उत्तर सोलापूर महापूर, सीना नदीकाठची गावं उद्ध्वस्त. यंदाच्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महापूर आला. विशेषतः उत्तर सोलापूर तालुका आणि सीना नदीकाठची गावं या आपत्तीच्या केंद्रस्थानी आली आहेत. घरं, शेती, व्यवसाय सगळं पाण्याखाली गेलं. पूर थोडा ओसरत असताना पुन्हा पावसाने जोर धरल्याने स्थानिकांवर नव्या संकटाची भर पडली आहे. हॉटेल व व्यवसायाचे नुकसान. उत्तर सोलापूरमधील सीना नदीकाठच्या गावामध्ये अनेक दशकं चालू असलेले व्यवसाय एका रात्रीत संपलं. हॉटेल सचिन हे गावात 30 ते 35 वर्षांपासून लोकप्रिय होतं. रोज शेकडो ग्राहक येत होते. पूर आल्यावर टेबल, खुर्च्या, गॅस टाक्या, भांडीकुंडी काहीही शिल्लक राहिलं नाही. सर्वात धक्कादायक म्हणजे रात्रीच्या अंधारात चोरी झाली. हॉटेलमधील साहित्य, भांडी, गॅस शेगडी, पाण्याची बॅरल यावर गावातीलच काही लोकांनी हात साफ केला. ही केवळ मालमत्तेची हानी नाही, तर माणुसकीवर प्रश्नचिन्ह उभे आहे. शेतकऱ्यांची हानी. पुरामुळे हजारो हेक्टर शेती वाहून गेली आहे. खरीप हंगाम बुडाला आणि रब्बी हंगामही धोक्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर गाळ साचल्याने पुढील पीक घेणं अवघड होणार आहे. एनडीआरएफच्या मदतीपेक्षा च्या निकषापेक्षा खूप मोठं नुकसान झाल्याने तातडीची विशेष मदत आवश्यक आहे. रस्ते, गाळ आणि आरोग्याचे प्रश्न. पुरामुळे रस्ते उखडले, विजेचे खांब पडले, हजारो टन गाळ घरात आला व रस्त्यावर साचला आहे. मृत जनावर, अस्वच्छ पाणी आणि गाळामुळे रोगराईचं संकटही उभं राहिलं आहे. काही ठिकाणी साप चावल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. मानसिक आधाराची गरज. पुरानंतर लोक मानसिकदृष्ट्या कोसळले आहेत. घरदार गमावलेले कुटुंब, 4 दिवस उपाशी असलेले लोक, दिवाळी दसरा कसा साजरा करणार याची चिंता, या सगळ्यांमुळे लोकांना मानसिक आधार आणि समुपदेशाची गरज आहे. सरकार व समाजाची जबाबदारी. तातडीने आर्थिक मदत, CM care fund, PM care fund, NGO, कॉर्पोरेट्सची भूमिका, CSRमधून मदत, गावोगावी मानसिक आधार केंद्र सुरू करावेत, कारण अनेक शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे गेल्या 4 दिवसामध्ये. रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा यावर तातडीने काम सुरू करावं. निष्कर्ष: उत्तर सोलापूरचा पूर ही फक्त नैसर्गिक आपत्ती नाही, तर सरकारी यंत्रणेची तयारी, समाजाची मानसिकता, माणुसकीची खरी परीक्षा आहे. महाराष्ट्राने एकत्र येऊन या लोकांना पुन्हा उभं केले पाहिजे, कारण भीमा नदी खोऱ्यातील लोकांना याची सवय होती आणि सीना नदी खोऱ्यामध्ये 130 वर्षाचा रेकॉर्ड तोडून अचानक पूर आल्यामुळे त्या लोकांना अचानक नुकसान झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातील दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन मदत केली पाहिजे आणि ज्या ज्या लोकांना मदत करायची आहे त्या लोकांनी पुढे येऊन मदत केली पाहिजे, कारण सरकार एकटा एवढी संपूर्ण त्यांना मदत करेल अशी शक्यता वाटत नाही. आणि सरकारने कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे, कारण कर्जमाफीची घोषणा करण्याची आज वेळ आलेली आहे. ही वेळ पुन्हा येणार नाही, कारण आज खरी वेळ आहे कर्जमाफी करण्याची. म्हणून सरकारला विनंती आहे, सरकारने लवकरात लवकर कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे. आणि सर्वात जास्त महाराष्ट्रात नुकसान म्हणजे सीना नदीकाठच्या गावांचं लोकांचं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या भागातील पूरस्थिती कशी आहे कमेंट करून नक्की सांगा आणि स्थानिक प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि गरजू लोकांना मदत करण्यासाठी पुढे या. आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.